गणेशा, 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 ओ गणेशा, गणेशा, गणेशा.
नमस्कार मित्रांनो.
गणेशा, आम्ही तुला न्यायला आलो आहोत. तू आमच्यासोबत नाही येणार का?
थांबा, मी फक्त माझ्या आईला विचारून येतो. तुम्ही इथेच थांबा. आई, बाबा, माझे मित्र मला न्यायला आले आहेत. मी त्यांच्यासोबत जाऊ का? ते माझी वाट बघत आहेत. ते म्हणाले की त्यांनी माझ्यासाठी मोदक बनवून ठेवले आहेत आणि पार्वतीच्या तनया मोरया नावाचा घुमट आरती गजर 24 ऑगस्टला सादर करत आहेत. जाऊ का मी आई?
बाळ गणेशा, गणेश चतुर्थीला अजून वेळ आहे. चतुर्थी 27 ऑगस्टला आहे.
ठीक आहे आई, मी वाट पाहतो. मला जायची खूप उत्सुकता आहे.
पार्वतीच्या तनया गजानना मोरया मोरया गजानना मोरया.